नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुवावेत का किंवा धुवायचे असतील तर मग ते कसे धुवावेत, काय करावं या सर्व गोष्टींची माहिती मी सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. येत्या 5 ऑगस्ट पासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. पहिलाच दिवस सोमवारचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रावणी सोमवारला अत्यंत जास्त महत्त्व दिलं जातं आणि या दिवशी प्रत्येक महिला किंवा पुरुषही व्रत वगैरे करत असतात. आणि हे व्रत करण्याला विशेष महत्त्व का आहे, तर असं म्हटलं जातं की जी व्यक्ती सोमवारचं व्रत करते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये ती काही पण मागू द्या, म्हणजे कोणत्याही गोष्टीसाठी जर तिचा खूप संघर्ष चालू असेल आणि तिने त्या व्यक्तीने भोलेनाथाला जर प्रार्थना केली आणि त्यांच्यासाठी हे व्रत जर केलं तर नक्कीच त्या इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण श्रावण सोमवारचं व्रत आवर्जून करत असतो. श्रावण सोमवार म्हटलं की आपल्या प्रत्येकाला शिवमंदिरामध्ये जायचं किंवा घरी शिवलिंग असेल तर पूजा करायची हे सर्व माहीत आहे. पण श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुवावेत का ही माहिती आपण बघणार आहोत. आपल्या प्रत्येकाला माहीत आहे की आपण सोमवारच्या दिवशी केस धुत नाही, पण आता श्रावणी सोमवार असतात तेव्हा आपलं व्रत असतं आणि कोणतेही व्रत किंवा उपवास करत असलं की आपण काय करतो, सर्वप्रथम केस धुतो, स्वच्छ होतो आणि मग पूजेला सुरुवात करतो. तर तसं श्रावणी सोमवारचं व्रत सुद्धा असतं. मग श्रावणी सोमवारच्या व्रताला आपण केस धुवू नये असं म्हटलं जातं, पण मग ते कसं का आणि जर मासिक धर्म असेल तर मग काय करू शकतो ही सर्व माहिती आपण बघणार आहोत. त्याचबरोबर जर तुम्ही श्रावणी सोमवारच्या दिवशी केस धुतले तर तुमच्यावरती काय परिणाम होऊ शकतो ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सोमवार हा महादेवाचा आहे हे आपल्याला लहानपणापासून शिकवलं गेलं आहे. महादेवाला प्रिय असलेल्या गोष्टी देखील सोमवारी आपण त्यांना अर्पण करतो आणि अप्रिय गोष्टींचे कोणत्या ना कोणत्या अशा गोष्टी असतात ज्या आपण टाळतो. तर 5 ऑगस्ट पासून श्रावण सुरू होतो आणि पहिल्याच दिवशी सोमवार सुद्धा आहे. श्रावणातला प्रत्येक दिवस तसा खासच असतो, तरी देखील श्रावणी सोमवारचं महत्त्व हे अधिकच आहे. अशा वेळी केलेल्या उपासनेचे पूर्ण फळ मिळावे असं आपल्याला वाटत असतं आणि असं जर वाटत असेल तर स्त्रियांनी नक्कीच या चुका टाळायला हव्यात. आणि स्त्रियांनीच का टाळायला हव्यात किंवा व्रत वगैरे स्त्रियांनीच का करायची, तर ही सुद्धा माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. असं म्हटलं जातं की सोमवारी केस धुतल्याने घरावरती आर्थिक भार वाढतो, तसेच पैशाशी संबंधित अडचणी निर्माण होऊन आर्थिक परिस्थिती सुद्धा खालावते. म्हणून सोमवारी आणि विशेषतः श्रावणातल्या सोमवारी स्त्रियांनी केस धुणं टाळलंच पाहिजे. तसेच गुरुवारी देखील केस धुवू नये, त्यामुळे त्यांना कुंडली दोष निर्माण होऊ शकतात. ज्यांना धाकटा भाऊ आहे त्यांनी बुधवारी सुद्धा केस धुवू नये, अन्यथा भाऊ कर्जबाजारी होतो असं सुद्धा म्हणतात. मग राहिला तो वार मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे तिन्ही वार केस धुण्यासाठी योग्य मानले गेले आहेत. रविवारी तर सुट्टीचा दिवस असतो, म्हणून निवांत आंघोळ करून केसांवरून सुद्धा आंघोळ केली जाते. तसेच मंगळवार आणि शुक्रवार हे दोन तर देवीचे वार असतात आणि देवी लक्ष्मीला स्वच्छता अत्यंत प्रिय असते, म्हणून देवी लक्ष्मीची सेवा करायला स्वच्छतापूर्वकच गेलं पाहिजे. त्यामुळे मंगळवार आणि शुक्रवार या दोन दिवशी आपण स्वच्छतापूर्वक आपले केस जे आहे ते धुवू शकतो आणि देवी लक्ष्मीला सुद्धा आपण प्रसन्न करून घेऊ शकतो.
सोमवार, बुधवार आणि गुरुवार या दिवशी उपवास असेल पण सण उत्सव आल्यास केस धुणे लाभदायी ठरते का? तर नाही. शास्त्रात हे वार अमान्य ठरवल्यामुळे निमित्त कोणतेही असले तरी ते दिवस निश्चितच मानले जातात. अपवाद मासिक पाळीची शुद्धी म्हणून चौथा दिवस या वारी आला असता केस धुणे हे अनिवार्य ठरतं. म्हणून एकादशीच्या वेळी किंवा सोमवारच्या दिवशी, बुधवारच्या दिवशी आणि गुरुवारच्या दिवशी आपला मासिक धर्माचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर आपल्याला केस धुणं गरजेचंच असतं, तर आपण त्यावेळी धुवू शकतो. पण बाकीच्या दिवसांमध्ये आपण धुवू नये असं शास्त्र सांगतं आणि शास्त्रामध्ये अशी मान्यता आहे. पण एरवी पाळलेल्या नियमांचा आपणा स्त्रियांना लाभ होत असतो आणि पर्यायाने त्याचा लाभ कुटुंबाला देखील होतो. पण हे सगळे नियम स्त्रियांनीच का पाळायचे असा सुद्धा आपल्या स्त्रियांना प्रश्न असतो. नियम, अटी, बंधन आल्यावर स्त्रियांना या गोष्टींचा जाच वाटू लागतो आणि त्या बंडखोरी करण्यास धजावतात. मात्र धर्मशास्त्रामध्ये दिलेल्या गोष्टी नक्कीच विचारपूर्वक दिल्या आहेत. यावर विचार केला आणि विश्वास ठेवून पालन केले तर त्याचा लाभ इतरांना नाही तर स्त्रियांनाच होत असतो. स्त्रियाला दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे दोन्ही घरांचे हित पाहणारी. दोन्ही घर अर्थात काय तर सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढी आपुलकी तिच्या घरच्यांकडून मिळतच असं नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर सांभाळून ठेवते. ती प्रेम पूर्व वागणुकीने घरच्यांचे मन परिवर्तन करू शकते. अर्थात बदल घडवण्याची क्षमता फक्त स्त्रीमध्येच असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना सांगितले जातात, कारण परिवर्तनाची सुरुवात ही तिच्यापासूनच होते. केस धुणे हा एक स्वच्छतेचा भाग असला तरी वरचेवर केस धुणे ही अलीकडे आपली फॅशन झाली आहे. सतत मोकळ्या केसांमध्ये अडकवलेले हात संसाराला हातभार कधी लावणार हा विचार कालबाह्य वाटत असला तरी शास्त्रकर्त्यांनी यातून जबाबदारीची जाणीव करून दिली आहे. रवी, मंगळ, शुक्र अशी एक दिवसाआड केस धुण्याची दिलेली मोकळीक ही आरोग्याचा विचार समोर ठेवून केलेली आहे. पुरुषांच्या तुलनेत स्त्रियांचे केस मोठे असल्याने त्यांची निगा राखण्यासाठी 3 दिवस पुरेसे आहेत. वारंवार केस धुतल्याने केसांचा पोत सुद्धा बिघडतो, केस गळतात, वाढ सुद्धा खुंटते. केसांना चांगली मालिश करावी लागते. मालिश मिळावी या दृष्टीने या दिवसाची आखणी केलेली आहे. त्याचबरोबर धर्मशास्त्र सुद्धा बऱ्याचशा गोष्टी सांगतं आणि या गोष्टी आणि विज्ञान या दोन गोष्टींची व्यवस्थितरित्या सांगड घालून काही नियम आपल्याला पाळायचे असतात आणि ते जर आपण पाळले तर नक्कीच ते आपल्या सर्वांसाठी आरोग्यदायी राहतील आणि धार्मिकदृष्ट्याही ते चांगले राहतील. आपल्या ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित मॅनेज सुद्धा होतात. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.